शुभरात्री सगळ्यांना. मैत्रिणींना, आम्ही चाललोय लग्नाला. 6 वाजून 50 मिनिटांनी लग्न आहे. आता वाजले 6 वाजून 20 मिनटं झाले आहेत. दाजी गेले तर इथं सातारला. सातारला कुणाला तरी औषधं द्यायची होती, तिकडे गेलेत. वाट बघून बघून कंटाळा आला. आता दिदी आली कॉलेजवरनं मगाशी, तिचा पेपर होता. आता चाललोय आम्ही लग्नाला. मेकअप करून बसली. बारामतीत लग्न जायचं, जयश्री गार्डनला बारामतीत लग्न आहे. पार्सल न्यायच्यात आहे ती, पार्सल द्यायच्यात आहे ती. कवा जायचं सांगा तुम्हीच. मेकअप तर करून बसली खंडीवर, लय अवघड आहे. कविताच्या सख्या चुलत्याच्या पोराचं लग्न आहे आणि माझ्या आईच्या सख्या मावस भावाच्या पोराचं. आई तर वाट बघून बघून दमून गेली असं. लेकीचं काय उरका नाही, लेक काय उरका नाही, लेकीचं काय उरका नाही. चला ग, अक्क कपाट खाली घेतलंय, दाखवलं तर तुम्ही विशेष करचाल. आव हा नसू दी नुसता खटका. लय अवघड आहे. नाही तुम्ही इथंच आहे ना व? माझ्या परपंचाला मलाच कुलूप आणावं लागेल घराला लावायला. माझ्या नवऱ्याला तर काय माझ्या घरात घेऊन देऊन बसतो. धरी लाव.
काय मी काय केलं आता?
ती कुलूप लावजा किती काढलं मसाल्याचं तरी.
चावी दे की.
आता चॅन्डल कुठे गेला? जाऊ दे तिकडं, घालते हेच.
चावी दे की मला.
कोण अंधारात बघायचंय? चावी तिकडंच आहे की त्या मसाल्याच्या प्लॅनला आज.
ओके.
हो चल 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 चल.
तीही बंद.
आता रिबीन बांधायचंय का अजून?
हे, ते बंद.
अयो बघा आमच्या वर्गातली. ये. काय म्हणती? इकडून ये, इकडून.
तुझ्या दीदीला बघितलं आधी, म्हणलं मग दीदीला विचारलं, दीदी म्हणते मम्मी इथं या.
पुण्याला समा कधी आला? चेहऱ्यावर कधी आली या? हा ना, कधी आली? इकडे आलात काय?
चालली लग्न लागायला.
मैत्रिणींना आम्ही दोघी जणी एका तुम्हाला बाहेर गेल्यावर सांगते. आलात ना? हा, चल जाऊ बाहेर. आमच्या छाया वहिनी पण आल्या का? काय म्हणती? थांबा. पोरी गेले होते. एकच आम्हाला तुम्हाला फुलवर दाखवायचं ते भारी दिसती ना? इकडे ये.
कशी दिसते या?
लय भारी.
रोज आपला अवतार कसा असतो व्हिडिओ मध्ये.
पोरी दिसाय छान आहे तो, पण आता काम लय असं.
हा, कामामुळे त्यांना जायला मिळत नाही एवढं.
भारी दिसती पण. एवढी साडी घेतली होय?
काय म्हणते?
असं म्हणणार बाई, कुठे गेले तरी बाहेर लईच पडलेला असतो.
साडी.
अगं, सकाळ तुझी साडी घातली होती मनीषा.
हा.
आणि नेमकी बदलायला आणि तू यायला एक नाही, पण तुझीच घातली होती सकाळपासून.
पण मी कुठं काय म्हणते का?
सकाळ आम्ही बदलून आणली, परत पिवळी घेतली.
हा.
असं तुला जे आवडेल ते घेतली ना.
आहे तिला पिवळी.
बदलून आणली पण मस्त.
आणली बघ आम्ही.
आणले ना?
दोन कलर एक झालत म्हणून बदलली, पण तीच घातली होती सकाळ तू आणलेली.
हा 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 बर बर.
आता ही तात्यांनी घेतलेली घातली.
आता ही तात्याने घेतलेली बघ.
मैत्रिणींनो, राधा मी तिला बोलते ग, आपण परत व्हिडिओ काढू, तिला बोलते थांबा. ये की मैत्रिणींनो, आम्ही दोघी जणी ना एका शाळे, एका ती माझ्या मागं होती, मी एक पुढं वर्गाने पुढं होती.
थांबा की मी रील काढते तोपर्यंत.
हो का राधा, लय दिवसात ना गाठ पडली आमच्या दोघीची. आणि गोट्या काय करायचा ग, तुम्हाला सांगू काय, मी हिला सायकल येऊन यायची म्हणून त्या सायकलची रोज हवा सोडून द्यायचा, रोज शिव्या, रोज भांडणं असायची आमच्या दोघीची. आम्ही दोघी जणी एका सायकलीवर जायचो आणि गोट्या म्हणायचा हिला राधाला सायकल येऊन येते, मी दोघी एका सायकलीवर जाते ते म्हणायचा एकाच. म्हणून ते काय करायचं, माझ्या सायकलची रोज हवा सोडायचं. आज आठवलं, पण बरं वाटतं असं माहितीये का, लय दिवसात ना पुरी भेटल्यावर. अचानक तिने असं येऊन मागणं असं केलं, मी म्हणलं बाय कोण आलं. आम्ही दोघी एका सायकलीवर जायचो मावशींनी. हा, आणि मावशीचा भैया पण मोठा झाला या, हो का इकडे, तो पण 12वीला आहे आता.
आम्ही दोघी एक गाडीवर जायचो.
पोरं केवढानी झाली आपली.
हा.
बघतो का सगळे व्हिडिओ?
बघतो ना.
आणि आमच्या आई साहेब पण आल्यात बरं का हो का. देखी ग गाडी पल्लवी या.
आले.
काय म्हणते आय?
इकडचे आहे ना इथंच आहे.
बाप्पू बाप्पू फोन कर. आमचं बाप्पू आले, आता आई आली, सगळे लग्नाला आले इथं.
इकडे ये म्हणा, इकडे ये. फोन कर.
आय पल्लवी ये इकडं.
आले.
आई लवकरच आलती, आईने म्हणली असं ना आका कस काय ये ना, आका कस काय ये ना.
काढा की व्हिडिओ चालत त्यांचा तोपर्यंत काढा.
ये की.
आलो मैत्रिणींना लग्नाला आता आम्ही.
हा
संध्याकाळचे शुभरात्री.
माझं पोरगं बापू बी आलेत आमचं लग्नाला. काय म्हणताय?
हो, आलोय आलोय, लग्नाला आलोय. होय पल्लवी,
हा मग काय आल्या.
हा, जेवण केलं का?
आलोय. नाही काय, हा केलं जेवण.
हातात घेऊन जेवण करायचं आपलं.
जेवलोय आता निघाय नाही काय, मी पंक्तीला बसलो.
होय.
हो, हातात काय ताटली घेऊन उभे दिसत.
पंक्तीला बसलं तरी चालतं.
हा, येतो मग. हा.
हो हो. नमस्कार माझ्या मैत्रिणींना. तर ही तर मी बसली होती, माझ्या फक्त आवाजावरून माझ्या ताईसाहेबांनी मला ओळखलं. काय म्हणताय? ते व्हिडिओ बघतात माझं आणि मला खरंच तुम्हाला धन्यवाद बरं का.
तुम्ही आता परत व्हिडिओ मध्ये बघा आता तुमचा व्हिडिओ.
आता तुम्ही माझ्या ताईसाहेब परत व्हिडिओ मध्ये दिसते ना. ते मला म्हणलं तुमचं चॅनल आहे ना, फक्त तुम्ही कशावर आवाजावरून ओळखलं ना?
चेहरा
होय का? बर. हा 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 हा. आणि त्या पण लोखंडे मामांकडूनच आले, तर मी पण लोखंडे मामांकडूनच आली आहे. कटाळले कविता आमची दिवसभर मैत्रिणी.
लय नाचली कविता इथं ये ग.
काढून.